नमस्कार मित्रांनो आणि बंधू आणि भगिनींनो, तर आपण आज पितरपाठा चालू असल्यामुळे ढिंढरे कसे बनवतात त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर करायची मग सुरुवात.
हो.
बरं.
तर बघा, इथं मी अर्धी वाटी मुंगची डाळचं पीठ घेतलेलं आहे आणि धिंडऱ्यांना मुंगच्या डाळचं पीठच लागतं. आमच्याकडे खानदेशमध्ये ढिंढरे म्हणतात आणि काही भागात धिरडे म्हणतात, पण आमच्या खानदेशची भाषा म्हणजे ढिंढरे. तर मी आज बनवणार आहे ढिंढरे. इथं मी अर्धी वाटी पीठ घेतलं आहे, मुंगच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि या भांड्यामध्ये हिरवी मिरच्या घेतल्यात, मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची थोडी तिखट आहे म्हणून मी थोडी कमीच घेतलेली आहे. आणि एक कांडी लसणाची घेतली होती, अख्खी कांडी मी त्याच्यात लसूण घातलेला आहे. आणि आपल्या आवडीनुसार जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं जास्तच घेणार आहे मी, कारण जिऱ्यामुळे चांगला स्वाद येतो. आणि थोडीशी हळद पावडर आणि कोथिंबीर ॲड करायची आता. आता हे छान मिश्रण असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, एकदम बारीक करायचं आहे, याला जाडसर नाही ठेवायचं. तर बघा, इकडे मी असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, पूर्ण बारीक केलेलं आहे मस्त. आणि थोडंसं पाणी टाकून बारीक केलेलं होतं मी, छान बारीक झालेलं आहे. आता इथं एक छोटीशी बोगणी घेतलेली आहे मी, स्टीलची बोगणी. आणि आता याच्यामध्ये आपण ढिंढऱ्यांचं पीठ तयार करून घेऊ. तर आता मी याच्यामध्ये अगोदर डाळीचं पीठ घालते आणि जो आपण मसाला तयार केलेला होता तो मसाला त्याच्यात ॲड करायचा आहे आता. आणि या ढिंढऱ्यांमध्ये जिरं आणि कोथिंबीर जास्तच टाकायची, लसूण खूप छान लागतात, मस्त गरमागरम एकच नंबर लागतात. आणि आता मी या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून हे धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आणि इथं मिक्सर घेतलेलं आहे मी छोटं, त्या मिक्सरच्या साहाय्याने आता हे पीठ मोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदमच पाणी नाही टाकायचं. हे मिक्सरमुळे एकदम पटकन पीठ तयार होतं मस्त आणि गठुळे वगैरे काहीच राहत नाही, बिलकुल राहत नाही. तर बघा, अशा प्रकारे मी छान असं मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आता परत थोडं थोडं पाणी टाकते मी. आणि हे पीठ जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, असं मीडियम ठेवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपले ढिंढरे तयार होतील. तुम्हाला मी दाखवते. तर बघा, अशा प्रकारे हातामधून पाणी खाली पडतंय, छान अशी धार लागते हातामध्ये, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे हे पीठ तयार करायचं आहे आपल्याला.
आणि इकडे मी छोटी बोगणी घेतलेली आहे बघा, आणि तिचा भाग असा उंच आहे. या उंच भागामुळे ढिंढरे छान येतात, तयार होतात मस्त. सपाट उंची छोटी पातळी नाही घ्यायची, थोडी अशी उंचच घ्यायची मस्त. आणि त्याच्याने आता मस्त ढिंढरे तयार करायचे आहेत. तर आता मी बघा इथं छान असं पीठ मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आणि आता मी याच्यामध्ये आपल्या चवीनुसार आता मीठ टाकणार आहे मस्त. तर बघा असं चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. अजून परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे, आपल्या मुंगची डाळीचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण बघा मी इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता तव्याला आपण तेल लावून घ्यायचं. तर इथं एक कांदा घेतलेला आहे मी आणि या कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तवा मी रेग्युलरच घेतलेला आहे, जो आपण रोज पोळीला किंवा भाकरीला वापरतो तोच तवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही मी. आणि हा तवा मी स्वच्छ धुवून घेतला होता अगोदर आणि आता याला तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता याच्यावर आपल्याला ढिंढरे तयार करायचे आहेत. तर सेंटरमध्ये नीट पीठ टाकायचं, आजूबाजूला टाकायचं आणि नंतर मग मध्ये टाकायचं. आणि मग अशा प्रकारे पूर्ण गोल गोल ढिंढरे तयार करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर बघा छान असं गोल आकार आलेला आहे. आणि याला दोन मिनटं बिलकुल हात लावायचा नाही आणि गॅस असा मिडियमच ठेवायचा, जास्त कमी नाही आणि जास्त फुलही नाही ठेवायचा, मीडियम करायचा. आता दोन मिनटंच झालेले आहेत आणि आता मी आजूबाजूला थोडंसं तेल टाकणार आहे. नॉर्मल तेल सोडायचं आहे, कांद्याच्या साहाय्याने तेल टाकते मी, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता. आता दोन मिनटं झालेली आहेत. आता मी थोडंसं आता पलटी करून घेते. तर एकदम हळूहळू काढायचं आहे, जसं जोरात जोरात नाही काढायचं. जोरात काढल्यामुळे काय होतं की ढिंढरे मोडतात. फक्त असं हळूहळू काढायचं आहे अगोदर. हळूहळू काढल्याने एक छान निघतात मस्त आणि मोडतही नाही. तर बघा अशा प्रकारे मी आता काढून दाखवते तुम्हाला. आणि मी एक एका साईडला पकडणे पॅक पकडून ठेवलेला आहे तवा. तर बघा किती छान ढिंढरे तयार झालेले आहेत मस्त आणि मऊ आलेला आहे मस्त कागदासारखा, एकच नंबर. आता मी अजून परत तुम्हाला काढून दाखवते. तयार झालेला आहे ढिं ढिंढरं. तर बघा छान निघालं. इकडे मी टोपली घेतलेली आपली भाकर पोळी ठेवायची टोपली, याच्यावर मी पलटी मारणार आहे. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर झालेला आहे, मस्त तयार झालेलं आहे, किती छान तयार झालेलं आहे तर मस्त बारीक आलेलं आहे. तर मी आता अजून तुम्हाला एक काढून दाखवते. तर तुम्हाला अजून परत मी एक काढून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे, काही जास्त अवघडही नाही आहे. फक्त आपण जे पीठ तयार करतो ते पीठ व्यवस्थित तयार करायला पाहिजे, पातळही नको आणि घट्टही नको. व्यवस्थित पीठ जर तयार झालं तर ढिंढरे एकच नंबर निघतात. तर बघा मी अजून एक काढून दाखवते तुम्हाला.
परत याला मी अजून आजूबाजूला तेल टाकणार आहे. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचे आजूबाजूला. आता परत मी काढून दाखवते. बघा ते छान निघतंय मस्त, एकच नंबर तयार झालेले बघू शकता तुम्ही. अजून तुम्हाला मी आता टोपल्यावर काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही छान तयार झालेले ढिंढरे मस्त एकच नंबर झालेले आहेत. आणि साधी आणि सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.